अचानक शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हातात आसूड घेऊन उतरले आणि त्यांनी हसूड मारायला सुरुवात केली कारण काय होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत जर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली नाही तर शेतकरी आसूड घेऊन रस्त्यावर उतरतील असा इशारा रघुनाथ दादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेने दिला होता आणि त्यानुसार आज पुणे सोलापूर महामार्गावरील टोल नाक्यावर शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हसूड मारो आंदोलन हे आंदोलन एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती होती त्या दिवशी महाराष्ट्रभर जनजागृती यात्रा करून ही आंदोलनाचा समारोप केला आम्ही एकोणीस मार्चला पुण्यामध्ये कृषी आयुक्त कार्यालयामध्ये आणि तिथं आम्ही अल्टिमेट दिला होता की चौदा मार्च एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यापर्यंत शेतकऱ्याचं महाराष्ट्रातल्या सरकारने कर्जमुक्ती केली नाही तर पंधरा तारखेपासून आम्ही सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर येणार आणि आमचा माल आम्ही शहराकडे जाऊ देणार नाही आणि आम्ही विकणार नाही आणि जर कुणी असं आणला तर त्याला आम्ही आता अडवतोय समज देतोय की बाबा आपला संप चालू आहे आपल्याला शहराकडे माल विकायचा नाही कारण आपल्या मालाला निर्यात बंदी आज परदेशात जाणारी म्हणून आम्ही शेअरबंदी लावलेली आहे त्याच्यामुळं आज ज्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या त्या सरकारच्या धोरणामुळे आहेत साखर का विकायची नाही तर ती पन्नास रुपये किलोचा साखर विक्री करू नये तर पन्नास रुपये जर साखर विकली तर, तर पाच हजार रुपये उसाला भाव देता येतोय दुधाची परिस्थिती अशी आहे उत्पादन खर्च दुधाचा जो बासष्ट रुपये अठ्ठावीस पैसे काढलेला आहे तो दूध विकास अधिकारी आहेत निलंगेकर समितीचा समितीने ते भाव ठरवून दिलेले आहेत त्यानुसार आज पंचवीस रुपये भाव मिळतो उत्पादन खर्च बासष्ट रुपये हे त्याच्यावर सरकार म्हणते पंधरा टक्के नफा दिला पाहिजे नफा तर मिळत नाही म्हणजे धंदा तोट्याचा आहे डॉक्टर स्वामीनाथनांची समिती नेमली होती दोन हजार चार साली सहाला तिचे अहवाल बाहेर आल्यात की उत्पादन खर्च पन्नास टक्के नफा दिला पाहिजे तर हे आत्महत्या थांबणार आहेत म्हणजे सरकार भैर्याचं स्वंग घेतलंय मुख्यात स्वंग घेतलंय आंधळ होऊन आहे त्याला जाग आणण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे कार्यकर्ते किती आहेत त्याच्यापेक्षा विचार किती मोठा आहे ते देवेंद्र फडणवीस असतील हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांच्या पर्यंत हा विचार केला पाहिजे आम्हाला काही नको आम्ही सांगतो राज्य घटनेनुसार आर्टिकल एकवीस आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय त्याप्रमाणे आम्हाला जगू द्या आताच आम्हाला पोलिसांचं एक नोटीस नोटीस मिळालं एकशे बहात्तर नुसार तुम्ही रस्त्यावर यायचं नाही कायदा स्वयंस्तरचा प्रश्न निर्माण होतो आम्ही सांगतो ना तुमचा कायदा आम्हाला मान्य आहे पण आमच्या बाजूने एकोणीसशे पन्नास ला घटनेमध्ये आर्टिकल एकवीस आलंय ते जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि रोज आत्महत्या करतात शेतकरी ते सरकारच्या चुकीमुळे आल्यात जो चुकीचं वागतो त्याला जेल मध्ये नेऊन घातला पाहिजे मग त्या जेलमध्ये कुणाला घातलं पाहिजे देवेंद्र फडणवीस असतील अमित शाह असतील नरेंद्र मोदी असतील अजित पवार असेल एकनाथ शिंदे असतील यांना हिंमत आहे तर घाला ना पोलिसांना म्हणा जेलमध्ये रोज आत्महत्या नसून ते खून आहेत आणि त्यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल करा मी फिर्यादी व्हायला तयार आहे मी माझी बायको तर रंजन केले आहे आणि दोघंही फिर्यादीवर साया करतो जर खोटा गुन्हा दाखल असेल तर उद्या आमच्या आबरू भरपाईचे गुन्हे दाखल करतील म्हणजे सगळं सरकारने चुकीचं वागायचं आणि आम्हाला कायद्याने वागा म्हणा सांगायचं चालणार नाही आमची सुद्धा घोषणा आहे सरकारला सांगा तुमचं शेतकऱ्यांनी त्यांचं तुमचं जे काय कर्ज असेल ते भरायला सुरुवात करावी म्हणजे आता सांगा तुम्ही आम्ही आता कुठून आणायचा पैसा आता येऊ पहिला शेतकरी परिषाने आहे एक तर पाऊस नाही पाणी नाही अशी परिस्थिती झालेली आमची याला सर्व सरकार जबाबदार आहे कोटी रुपये दिले नाही या दोन्ही मंत्र्यांना एवढा किमान कि एक पन्नास पन्नास हजार जरी एक मायबाप शेतकऱ्याचं कर्ज जर माफ झालं असतं तर त्यांचे मुलं बाळ सर्व सर्व आनंदी राहिले असते